निवडणूक आयोगाकडे असलेल्या घटनेच्या आधारावर निर्णय दिला राहुल नार्वेकर. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होती की दसरा मेळावा असा खोचक टोला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि उद्धव ठाकरेंना लगावला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय कसा चुकीचा हे सांगण्यासाठी उबाठा गटाने पत्रकार परिषद घेतली. त्यात 1999चीच घटना शेवटची असल्याचा दावा नार्वेकरांनी केला होता. उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेत नार्वेकरांचा हा दावा खोडून काढला. राहुल नार्वेकरांचा निकाल चुकीचा असल्याचं म्हटलं. उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेला आता काही नार्वेकरांनी उत्तर दिलंय. 10 जानेवारी 2024 रोजी अपात्रता याचिका व निर्णय मी जाहीर केला. त्यानंतर आज 16 जानेवारीला अनेक माध्यमातून विशेष लोक आणि नेते समाजात गैरसमज पसरवत आहेत. याबाबत स्पष्टीकरण लोकांसमोर देणं गरजेचं असल्यानं मी आपल्या माध्यमातून हे सांगत आहे. लोकांमध्ये संविधान, संस्था आणि व्यक्तीविषयी गैरसमज पसरवला गेला तर लोकशाहीसाठी ते योग्य नव्हे. लोकांमध्ये संविधान, संस्था आणि व्यक्तीविषयी गैरसमज पसरवला गेला तर लोकशाहीसाठी ते योग्य नाही आणि विधिमंडळाच्या अस्मितेसाठी सुद्धा योग्य नाही. संविधानिक व्यक्तींवर गैरसमज पसरवला जातोय ते अयोग्य असून हे लोकशाहीसाठी घातक असल्याचं नार्वेकर म्हणालेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.
पत्रकार परिषद म्हणावं, दसरा मेळाव्याचं एक दुसरं रूप म्हणावं की गल्लीबोळ्यात होणारी भाषणांची मालिका म्हणावं. कारण माझी अपेक्षा होती की या पत्रकार परिषदेतनं किंवा या मेळाव्यातून कदाचित माझ्याकडनं काय चुकीचं कृत्य किंवा माझ्या निर्णयात काहीतरी चुकीचं झालं होतं का, काय घटनाबाह्य झालेलं का, नियमबाह्य झालेलं का, हे कदाचित दाखवण्यात येईल. परंतु
अरे बसा रे.
राजकीय भाषणं आणि
हॅलो. हाँ, ऑन है रे.
केवळ संविधानिक संस्थांविषयी चुकीचे शब्द वापरणं, शिवीगाळ करणं या व्यतिरिक्त काही एक झालं नाही. राज्यपाल फालतू माणूस आहे, राज्यपाल ही एक संविधानिक संस्था आणि पद आहे, त्यांच्याबद्दल असे उद्गार वापरले गेले. सुप्रीम कोर्ट यांच्याबद्दलही टेंबू असा शब्द वापरण्यात आला. अध्यक्षांचं तर प्रेम दिसूनच आलं किती आहे अध्यक्षांविषयी, त्यांच्याबद्दल जे काय म्हटलं गेलं आहे ते आपण सर्वांनी ऐकलं.
नंतर करणार रे.
आणि इलेक्शन कमिशन यांना चोर वगैरे इतर काय काय जे म्हटलं गेलं ते मला वाटतं सगळ्यांनी ऐकलंय. दुर्दैवी आहे की संविधानिक संस्थांविषयी कुठचाही आधार असो अथवा नसो असे शब्दप्रयोग करणं कितपत लोकशाहीसाठी घातक आहे याचा विचार आपण करू शकता. आणि ज्या लोकांना संविधानिक संस्थांवरतीच विश्वास नाही, मग ती एक संस्था नाही तर न्यायालय, अध्यक्ष, राज्यपाल, निवडणूक आयोग कोणावरतीच ज्यांचा विश्वास नाही त्यांचा नेमकी संविधानावरती विश्वास कसा असू शकतो हा प्रश्न आपल्यासमोर येतो. परंतु मला त्या सगळ्यांवरती बोलून वेळ घालवायचा नाहीये.
Bureau report, SBN Marathi, Nashik.